गणेश मंडळांनी सामाजिक भान राखत गणेशोत्सव साजरा करावा तसंच प्रशासनाच्या नियमांचं पालन करावं असं आवाहन करवीरचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुजितकुमार क्षीरसागर यांनी केलं. कागल तालुक्यातील गणेश मंडळ आणि पोलीस पाटील बैठकीत ते बोलत होते. कागल इथल्या बहुउद्देशीय शासकीय सभागृहात ही बैठक पार पडली. श्री गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर कागल पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गणेश मंडळ आणि पोलीस पाटील यांच्या बैठकीचं आयोजन केलं होतं. करवीरचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुजितकुमार क्षीरसागर यांनी उपस्थित मंडळांच्या सदस्यांना मार्गदर्शन केलं. गणेश उत्सव मंडळांनी आवश्यक त्या सर्व परवानग्या घेणं आवश्यक आहे. वर्गणी गोळा करताना धर्मादाय आयुक्तांची परवानगी घेऊन पावती पुस्तक छापावं. वर्गणीसाठी मंडळांनी कोणावरही जबरदस्ती करू नये असं उपविभागीय पोलीस अधिकारी सुजितकुमार क्षीरसागर यांनी सांगितलं. मंडप घालताना नागरिकांना त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी. डॉल्बीचा आवाज मर्यादित ठेवावा. मिरवणुका काढताना अश्लील डान्स अथवा देखावे ठेवू नयेत. तसंच मंडपात CCTV कॅमेरे बसवावेत. ठरवून दिलेल्या वेळेत मिरवणुका काढून वेळेचं बंधन पाळण्याचं आवाहन क्षीरसागर यांनी केलं. दरम्यान गणेश उत्सव उत्साहात साजरा करा, परंतु त्याचा त्रास कोणाला होऊ नये याची खबरदारी घेऊन धार्मिक तेढ निर्माण होणार नाही याची दक्षता घेण्याचं आवाहन तहसीलदार अमरदीप वाकडे यांनी केलं. यावेळी मुख्याधिकारी अजय पाटणकर, महावितरणचे उपअभियंता विनोद घोलप, पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार, पोलीस उपनिरीक्षक नागेश खैरमोडे यांनी मनोगतं व्यक्त केली. यावेळी पोलीस उपनिरीक्षक वैभव जमादार, माधव डिगोळे यांच्यासह पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि गणेश मंडळांचे पदाधिकारी उपस्थित होते.